ते सगळं आण.
बघा आता आपल्या वांगणीच्या घरामध्ये आपण सकाळी आता झाली आहे, सकाळ पहाट झाली आहे. आपण चहा आता इथे बनवायला घेतो, चुलीवरची चहा.
खुर्च्या पाहिजे तर आण तिकडे.
गॅस आणि शेगडी आहे घरात, पण चुलीवरचं आम्हाला बघायचं होते, म्हणून चुलीवरची चहा आणि चुलीवरचं आम्हाला जेवण खायचं होतं, म्हणून आता पहिली सकाळी चुलीवरची चहा आपण तयार करतो आहे. कपडे वाळत घातलेले आहेत आणि आमचे काका जरा लाकूड तोडतात चुलीसाठी. चूल आताच बनवली आम्ही बाहेर.
अजिबातच नाही त्याला.
चुलीवर चहा झाली, आता चहा पिऊन आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तुळजाभवानी मंदिर आपल्या गावातच आहे, घराच्या बाजूला. ह्या तुळजाभवानीच्या मंदिराच्या इथे आमचा खोत कुटुंबांचा आणि नाईक कुटुंबांचा गोंधळ होतो इकडे दरवर्षी. आज ह्या वर्षी नाईक कुटुंबांचा गोंधळ झाला आणि पुढच्या वर्षी हा खोत कुटुंबांचा आहे गोंधळ. आणि ही भवानी माते तुळजाभवानीच्या मंदिराच्या समोरची तुळस आणि हा त्याचा आजूबाजूचा हा परिसर. गोंधळ इकडेच होतो. दुपारी गोड जेवण आणि रात्री आपलं मटणाचं जेवण असतं. आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललो आहे. आता हे मंदिराचं कपाट ते निळ्या कपड्यात बांधलं, ते बाहेर ठेवलं. आता मंदिराचं नवीन काम पण चालू करणार आहेत. बघा, ही आपली तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराजांना जिनी तलवार दिली ही ती तुळजाभवानी. हे बघा, छोटे गणपतीची मूर्ती पण आहे आणि हे बघा पादुका पण आहेत इथे तुळजाभवानी मातेचे. आणि ते त्याच्यावर तुळजाभवानी मातेची पितळेची ती मूर्ती आणि हे आपले कासव आणि हे शंख. आणि आता बघा आपण झूम करून तुम्हाला मूर्तीचा मुकुटाचा चेहरा दाखवतो. हा तुळजाभवानीचा म्हणजे आता आपण इथून पुढे चाललो आहे ते दुसऱ्या मंदिरात. हा उत्तर आहे बघा, हा उत्तरावर आणि आजूबाजूला फक्त असं जंगलसारखं आहे. आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, रतांब्याची पण झाडं आहेत. आपण पुढे गेल्यावर ना टर्निंगला रतांबे असे खाली पायाजवळ पण पडलेले आहेत, ते दिसतीलच. बघा इथे अननसची पण झाडं अशी लावलेली आहेत, नारळाची झाडं पण आहेत. आणि आता आपण पुढे जे मंदिर जाणार ते शंकराचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या आपण गाभाऱ्यात जेव्हा प्रवेश करतो तेव्हा लांबूनच दर्शन घ्यायचं असतं, आतमध्ये कोणाला प्रवेश नाही तिथे. पण त्याची शंकराची पिंडी आहे ती आपल्याला दिसणार ती पण समोर मंदिराच्या आतमध्ये खालच्या बाजूला काचेची फ्रेम म्हणजे अशी आरसा लावला, त्या आरशाच्या प्रतिबिंब दिसतं शंकराच्या. मंदिराचा गेट आला आहे. आता आपण गेट खोलतोय आणि आतमध्ये मंदिराचा प्रवेश करतोय.
उघड आहे.
मंदिराच्या आवारात आपण शेड पण बांधलेली आहे. पावसात बिवसात कोणाला काही त्रास नाही वगैरे, दर्शन करायला येणारा भिजायची काही गरज नाही. आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहे. हे आता मंदिराच्या आपण आतमध्ये गेलो बघा, फताजीत आपण घंटा वाजवलेली आहे.
आता पुढे चाललो. आता बघा ही इथपर्यंतच आपण उभे राहू शकतो. इथे जे काय आहे ओटी वगैरे आपण भरू शकतो. पाट वगैरे ठेवले. हे बघा झूम करून दाखवतो. शंकराची पिंडी बघा, त्या आरशामध्ये प्रतिबिंब दिसतंय, ती खाली तिथेच आहे. आता तिथून पुढे आपण निघालो आहे श्री रवळनाथ मंदिरामध्ये. हे बाजूला ही बघा आपण मुंबईला आणली बुलेट, हा आपला हर्ष. आता आपण मंदिरात चाललो आहे. मंदिराच्या बाहेर इथे हातपाय धुवूनच आतमध्ये जायचं प्रवेश करत. इथे तसं आहे इथे मंदिराच्या बाजूला. हे बघा हे वायंगणीमधलंच आहे आणि हे दर्शन आपण वायंगणीमधलंच केलं. आपलं घर वायंगणीमध्येच आहे. हे बघा श्री देवळनाथ प्रसन्न म्हणून मंदिर. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतोय. प्रवेश करून हे मंदिर खूप मोठं आहे. याच्या आजूबाजूने गोल पण राऊंड मारू शकतो. खूप मोठं असं हे मंदिर आहे. आणि ह्याच मंदिराच्या बाजूला एक छोटं गणपतीचं पण मंदिर आहे आणि अजून बाकी छोटं देवाचं पण मंदिराच्या बाजूला ठेवलेलं आहे. आता आपण प्रवेश करतो आहे आतमध्ये. बघा देवीचं आपण दर्शन घेणार आहोत. आपण आतमध्ये आलेलो आहे. पालखीला जे काही लागतं, पालखीचं जे आहे इथे ते पालखीचं पण हे ठेवलेलं आहे. हे बघा दाखवतो आपण. हे बघा, हे सगळं पालखीचं आहे. पालखीच्या वेळी आपण हे घेऊन नाचत असतो पालखीला. इथे खूप मोठा उत्सव होत असतो मेमध्ये. आता हे बघा इकडे हे पालखीचं इथे ठेवलेलं आहे. हा उत्सव झाला. आता आपण जून महिन्यामध्ये आलेलो आहे. हा बघा हे सगळं इथे ठेवलेलं आहे. बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा हे पोशाखामध्ये आहे तसं ते तसं आहे. ही दिंडी आपली असते ती झेंड्याची. आता मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केला आहे मूर्तीजवळ. आता मूर्तीजवळ जाऊ शकतो. इकडे ह्या मंदिरामध्ये आपण प्रवेश करू शकतो. हे बघा इथे खाली पायऱ्या उतरून आलो. हे बघा ही एक मूर्ती आणि याच्या उजव्या बाजूला अजून एक मूर्ती आणि डाव्या बाजूला छोटे छोटे दगडांमध्ये देव बसवलेले आहेत. तसं प्रत्येक ठिकाणी ते असे 5 दगड असतात. प्रत्येक गावाचं वेगवेगळी प्रथा असते. हे बघा हे ते दगडांमध्ये हे देव आहेत. हे बघा आता आपण बाजूच्या गणपतीच्या मंदिरात पण जाणार आहोत. इथून बाहेर पडू आता दर्शन घेऊन. हे बघा हे छोटंसं एक आहे तिथेच. बघा हे गणपतीच्या मंदिराकडे आपण चाललो आहे. गणपतीच्या मंदिरामध्ये आपण जसं प्रवेश करू आतमध्ये तसं बघा तिथे गणपतीचं वाहन आहे उंदीर. तसं एक सोन्याचा ह्याचा एक उंदीर ठेवलेला आहे. जसं आपण सोन्याच्या दुकानात गेलो तर भेटतो तसं सेम तसं आहे. बघा इथे बघा ही गणपतीची मूर्ती, सुरेख असा गणपती बसवलेला आहे मंदिरामध्ये. आणि हे बघा याच्या खाली हे बघा हे पादुका ठेवलेले आहेत. आणि हे बघा ही उंदीर मामा गणपतीचं वाहन मोदक घेऊन आहे हातामध्ये. आता सध्यानंतर आपण तिकडनं सरळ स्ट्रेट संध्याकाळ झाली आणि निघालो आपण ते आचरा बीचवर, समुद्रावर.
फोटो काढशील ना
बघा आचरा बीचच्या इथे समुद्रावर आपण आलेलो आहे. संध्याकाळ झालेली आहे. बघा सूर्य पण मावळायला लागलेला आहे आणि ते छोटंसं डोंगर उभं दिसतंय ते जे आपण जाऊ शकतो तिथे उंचावर आणि उंचावरून बघू शकतो.
बघा, आता संध्याकाळ झाली, आता तुम्हाला लाटा पण दाखवतो. लाटा बघा कशा आहेत. बघा, उंच उंच लाटा आहे. समुद्र खवळलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. बघा, समुद्राच्या पाण्याचा कलर पण बदललेला आहे, मातीसारखा कलर झालेला आहे. शक्यता आहे की पाऊस येण्याची, कुठेतरी पाऊस पडतो सुद्धा आहे. तो पाऊस कुठेतरी पडायला लागला की असं समुद्राचा कलर पण चेंज होतो आणि उंच उंच लाटा पण खवळतात. माझ्या ह्या चॅनल Sindhudurg Bana या चॅनलवर तुम्हाला सगळं जे मी काय टाकतो ते आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच पुढे व्हिडिओ आपण आता नवीन बघणार आहोत.